साईबाबा समाधी मंदिर कलशारोहण समारोहाच्या स्मृतींना उजाळा देण्यासाठी आज या ठिकाणी आयोजित कार्यक्रमास उपस्थित डॉक्टर लक्ष्मीकांत महाराज पारनेरकर, व्यासपीठावर उपस्थित असलेले डॉक्टर सचिन सचिन तांबे, त्याचप्रमाणे राजीवजी मुठाळ, विष्णू लावर, सुदाम देशमुख, व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले पूर्णवाद परिवाराचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ साधक, आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. एकोणतीस सप्टेंबर एकोणीसशे बावन्न रोजी श्री साईबाबा समाधी मंदिराचा कलशारोहण समारोह पूर्ण झाला आणि आपण एकाहत्तर वर्ष पूर्ण करून बहात्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहात आणि आपण सर्वजण आठवणीने हा कार्यक्रम करता, त्याबद्दल मी आपल्या सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो. आज या ठिकाणी जो कलशारोहण समारोह बावन्न साली पार पडला त्या संदर्भाने मी वाचत होतो, तर बाबांनीच दृष्टांत दिला होता की ती हे कलशारोहण समारंभ जो आहे तो पारनेरकर महाराजांच्या हस्ते व्हायला पाहिजे. तर त्या दृष्टांताच्या आधारित हा कलशारोहण समारोह पार पडला. अठ्ठावीस सप्टेंबरला विधिवत म्हणजे मोठा कार्यक्रम झाला, एकोणतीस सप्टेंबरला कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या संदर्भाने जी स्मृती होत्या त्या स्मृतींना या ठिकाणी जे संचलन करते होते त्यांनी उजाळा दिला. तर आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात, असंच आपण या ठिकाणी नियमितपणे येत राहू. बाबांचं आणि पारनेरकर महाराजांचं जे नातं जे आहे हे नातं जे आहे आपण यापुढील कालावधीमध्ये सुद्धा वृद्धिंगत करण्याचा प्रयत्न करू आणि हे करण्यासाठी साईबाबा संस्थांची जी काही मदत असेल ती सर्व मदत जी आहे आपल्याला निश्चितचपणे करण्यात येईल. या ठिकाणी मी आनंदयात्री, सत्यशोधक समाज आणि उपासना साधना सोपान या तीन पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. या पुस्तकाचे जे लेखक जे आहेत त्यांना बी त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी सर्व उपाता उपासक जे उपासक जे आहेत त्यांच्यासाठी माहितीचा एक मोठा खजिना उप उप उपलब्ध करून दिलेला आहे आणि निश्चितचपणे आपल्या सर्वांसाठी ती माहिती जी अत्यंत उद्बोधक अशी राहणार आहे. तर त्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देतो.
साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम जे आहेत ते द दैनंदिन चालवले जातात. बाबांचं जे अन्नदान असेल, दवादान असेल, विद्यादान जे आहे, हे जे महत्त्वाचे कार्य जे आहे ते साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून नियमितपणे चालू असतात. साईबाबा संस्थानचं पाचशे पन्नास बेडचं हॉस्पिटल आहे आणि या हॉस्पिटलमधून साईनाथ हॉस्पिटलमध्ये एकदम चॅरिटीवर काम चालतं. त्या ठिकाणी फक्त आपण केस पेपर दहा रुपयाचा केस पेपर घेतो आणि सर्व ट्रीटमेंट जे आहे म्हणजे दहा रुपयात ऑपरेशन असं म्हटलं तरी काय वाव वावगं होणार नाही. अशी मोठी रुग्णसेवा जी आहे ती साईबाबा संस्थांच्या माध्यमातून केली जाते. प्रसादालय आहे आणि जवळपास पन्नास हजार साई भक्त जे दररोज प्रसाद घेऊन जात असतात. त्याचप्रमाणे भक्तनिवास असेल, I T I असेल, सर्व जे आहे फार मोठे कारभार जो आहे तो बाबांचा कारभार आहे आणि बाबांचं कार्याचा प्रचार आणि प्रसार जो आहे तो करण्याचा प्रयत्न जो आहे साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेच्या माध्यमातून केला जातो. देशामध्ये वेगवेगळ्या जाती धर्माचे अनेक पंथाचे लोक राहतात आणि ईश्वराची जी प्राप्ती जी आहे या प्राप्तीसाठी प्रत्येकाचा मार्ग जो आहे तो वेगवेगळा आहे. प्रत्येकाचा मार्ग जरी वेगवेगळा असला तरी ध्येय जे आहे ते ईश्वराची प्राप्ती आहे. त्याचप्रमाणे आपलं सुद्धा जे आहे ते पूर्ण परिवाराचं ध्येयसुद्धा जे आहे ते ईश्वराच्या प्राप्तीसाठीच आहे आणि ती प्राप्ती होण्यासाठी प्रत्येकजण आपापला मार्ग जो आहे तो अवलंबत असतो. आपल्याला सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.